नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू आणि काय झालीस तू या मालिकेमध्ये सकाळी सकाळी कावेरी घराबाहेर पडत असते. सुलक्षणा कावेरीला थांबवते. सुलक्षणा म्हणते, कावेरी काय सकाळी सकाळी कुठे निघाली उंडारायला? लग्न म्हणजे फक्त मजा मौज मस्ती एवढं नसतं, जबाबदारीसुद्धा असते. कावेरी सुलक्षणाला काही सांगू शकत नाही. तेवढ्यात तिथे यश येतो. यश म्हणतो, मा मला कावेरीला एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचं होतं, मग आम्ही दोघं जाऊ का? सुलक्षणा म्हणते, अरे जा की, नवराच जर बायकोला सकाळी सकाळी बाहेर घेऊन जाणार असेल तर माझी काय हरकत आहे. आणि हे बघ यश, हेच दिवस आहेत लग्नानंतर फिरायचे, मौज मजा करायचे. लग्नानंतर असं फिरल्याने नातं घट्ट होत असतं, नाहीतर एखादं छोटंसं कारणही पुरतं नातं तुटायला. जा जा दोघं फिरा. यश म्हणतो, कावेरी बघितलंस ना मला आपल्या नात्याची किती काळजी आहे. सुलक्षणा म्हणते, पण यश मला कावेरीला घरातल्या काही चार गोष्टी शिकवायच्या होत्या. तुझं जे काही काम आहे तिथे तू एकटा जाऊ शकत नाही का? यश म्हणतो, मा कावेरीला जे काम शिकवायचं आहे ना ते उद्या शिकव ना, आत्ता आमचं जाणं खूप महत्त्वाचं आहे आणि आमच्या दोघांची गरज आहे, प्लीज. यमुना विचारते, एवढं काय अर्जंट काम आहे तुमचं, जरा आम्हाला पण सांग. सुलक्षणा म्हणते, यमुना अगं पुरे कर, आणि असंच काहीतरी महत्त्वाचं काम असलं असतं तर यशने सांगितलं असतं, त्याला त्याच्या बायकोबरोबर मजा करायला जायची आहे, जा जा. यश म्हणतो, नाही मा, मला फक्त आता एवढंच सांगता येईल की काल जसे आरोप झाले कावेरीवरती तसे पुन्हा होऊ नये यासाठी मी प्रयत्न करतोय. सुलक्षणा म्हणते, जा जा दोघं जा आणि आपलं काम करून या. ते दोघंही सुलक्षणाच्या पाया पडतात आणि घरातून बाहेर पडतात. यमुना म्हणते, मा बघतेस ना अगं कसे दोघं जण बाहेर उंडारायला गेलेत ते, तू घरात लाग त्या दोघांना वेगळं ठेवशील गं, पण बाहेर दोघं एकत्र तर आहेत ना. पण आता काय करणार आहेस मा, अगं ते दोघं बाहेर निघून गेले पण तू काहीच बोलली नाहीस, एवढी शांत का तू, निवांत का? आणि मा आता तरी यश तुझ्या शब्दाबाहेर नाही आहे या भ्रमातून प्लीज बाहेर ये. मा आता स्वीकार, तू काही करू शकत नाही यांच्या नात्याचं. सुलक्षणा म्हणते, यमुना मी यश कावेरीच्या नात्यावरती घाव घालते आणि लवकरच ते नातंसुद्धा फुटणार आहे, लवकरच. आत्ता यशने कावेरीला कितीही डोक्यावरती घेऊन मिरवू देत, पण तू लवकरच बघशील, आज न उद्या यश स्वतःहून कावेरीला घराबाहेर काढेल. यमुनाला सुलक्षणाचा प्लॅन आवडतो. तर इकडे यश कावेरी मोहितकडे येतात, चौकीला आलेले असतात. मोहित त्यांना एक स्केच दाखवतो आणि त्यांना विचारतो, हा तोच माणूस आहे का ज्याने तुला कोंडून ठेवलं होतं? यश म्हणतो, हो जिजू हा तोच माणूस आहे. मोहित म्हणतो, हा नावाला अमृताच्या घराचा केअरटेकर आहे, पण हा अमृताची सगळी कामं ऐकतो, आता आम्ही त्यालाच अरेस्ट करायला चाललो आहे. मोहित निघालेला असतो. कावेरी त्याला थांबवते. कावेरी म्हणते, मोहित जिजू तुम्ही थांबा, तुम्ही किती पकडायला गेलात ना तरी तो माणूस आपल्या हाताला काही लागणार नाही आणि तो अमृताचं नाव घेणार नाही. मोहित विचारतो, म्हणजे काय?
कावेरी म्हणते, अमृताने त्या माणसाला खूप पैसे दिले असतील, त्यामुळे तो सहज आपलं स्वतःचं तोंड उघडणार नाही. आपण कितीही त्या माणसाला पकडलं तरी पण आपण अमृतापर्यंत पोहोचू शकणार नाही. आपल्याला आता असं काहीतरी करायला हवं की ज्यामुळे अमृता स्वतःहून पकडली गेली पाहिजे. मोहित विचारतो, म्हणजे काय? कावेरी तिच्या डोक्यात असलेला प्लॅन मोहित आणि यशला सांगते. त्या दोघांना तो प्लॅन आवडतो. तर इथे घरी दुपारी सगळे जेवायला बसलेले असतात. अमृता म्हणते, काय, यश आणि कावेरी सकाळीच घराबाहेर पडले? यमुना म्हणते, हो, सकाळीच घराबाहेर पडलेत ते. मला एक कळत नाहीये, बाहेर जाऊन त्यांना कसले पुरावे मिळणार आहे? बाबांवर हल्ला आपल्या घरात झालाय ना, मग ते बाहेर काय पुरावे मिळणार आहेत त्यांना? सुलक्षणा म्हणते, यमुना शांत बस, या विषयावरती आता बोलू नको, आपण जेवायला बसतोय ना, गप्प बसतो. अमृताचा फोन वाजतो. अमृता फोन घ्यायला बाजूला जाते. अमृताचा माणूस अमृताला म्हणतो, मॅडम अहो तुम्ही तर म्हणाला होतात हे प्रकरण पोलिसांपर्यंत जाणार नाही, पण फार्म हाऊसवरती पोलीस आले होते चौकशी करायला. यश माझा चेहरा ओळखतो आणि इथे सगळीकडे माझे पोस्टर लागलेत. मॅडम मी तुम्हाला शेवटचं सांगतोय, जर मला पोलिसांनी पकडलं तर मी तुमचं नाव घेणार. अमृता म्हणते, हे मूर्ख माणसा, मी तुला आता एक ॲड्रेस पाठवते, तिथे येऊन मला लवकर भेट. अमृता फोन ठेवते आणि पुन्हा जेवायला येऊन बसते. सुलक्षणा म्हणते, अमृता काय झालंय, कोणाचा फोन होता? अमृता म्हणते, आईने जे झालं त्याचं खूप टेन्शन घेतलंय आणि त्यामुळे तिची तब्येत खालावली आहे. आता केअरटेकरचाच फोन होता, मला जावं लागणार आहे. सुलक्षणा म्हणते, जा जा लवकर जा, कितीही झाली ती माझ्यावरती रागवली ना तरी माझी मैत्रीण आहे, जा आणि तिची काळजी घे. अमृता लगेच इथून निघते. अमृता घराबाहेर पडत असते आणि तेवढ्या तिथे कावेरी यश येतात. कावेरी विचारते, अमृता एवढ्या घाईघाईने धावत पळत कुठे चालली आहेस तू? म्हणजे बघ हा, घराबाहेर पाऊल टाकतेस, परत यायला मिळेल ना तुला? अमृता घाईने तिथून निघून जाते. यश कावेरी एकमेकांकडे बघतात आणि स्माईल करतात. ही अमृता आता पुरती आपल्या प्लॅनमध्ये अडकली म्हणून त्यांना आनंद होतो. ते दोघंही घरात जातात. तर यश कावेरी आतमध्ये आल्यावरती यमुना त्यांना विचारते, बराच वेळ बाहेर होतात, ज्या कामासाठी गेला होतात ते झालं की नाही? यश म्हणतो, हो झालं ना काम ते. खरं तर मी कावेरीसाठी एक गिफ्ट आणायला गेलो होतो, पण ते गिफ्ट फक्त कावेरीसाठी नाही आहे, घरातल्या प्रत्येकासाठी आहे. सुलक्षणा विचारते, सगळ्यांसाठी गिफ्ट? असं काय गिफ्ट आणलंयस तू? यश म्हणतो, दाखवतो ना. थोड्या वेळाने यशला एक व्हिडिओ कॉल येतो. यश मोबाईल समोर ठेवतो आणि सगळ्यांना हॉलमध्ये जमा करतो. तो म्हणतो, मा बघ ही गिफ्ट. तो व्हिडिओ कॉल अमृताच्या केअरटेकरचा असतो. तो व्हिडिओ कॉल लावून समोर ठेवतो आणि अमृता त्याला भेटायला येते. सुलक्षणा विचारते, अमृता काय करते तिकडे? कावेरी म्हणते, मा हा तोच माणूस आहे ज्याने खोटं सांगून यशला गोडाऊनवरती बोलवून घेतलं होतं. अमृता त्यालाच भेटायला गेली आहे. काही वेळापूर्वी तिला फोन आला होता ना, तो याच माणसाने केला होता. सुलक्षणा म्हणते, हो माझ्यासमोरच फोन आला होता. यश म्हणतो, हो त्या माणसाने आमच्या सांगण्यावरून फोन केला होता.
ही अमृता एक नंबरची खोटारडी आहे. स्वतःच्या विरोधातले पुरावे लपवण्यासाठी ती लोकांना पैसे देऊन काम करून घेते. आजवर अनेकदा तिने हे केले आणि आता सुद्धा ती तेच करणार आणि हा सगळा आमचा ट्रॅप आहे. सुलक्षणा म्हणते, यश, अमृता असं करूच शकत नाही. तिच्या आईला बरं नाही आहे म्हणून ती तिथे गेली आहे. यश म्हणतो, मा, हे सगळं खरं आहे. हा आधीच रेकॉर्ड करून छेडछाड केलेला व्हिडिओ नाही आहे. हे सगळं लाईव्ह घडतंय. अमृता या क्षणी तिथेच आहे. आता बघच तू स्वतःच्या तोंडून ती सगळं कसं कबूल करते ते. घरातल्या सगळ्यांचेच डोळे उघडतात. सगळे तो व्हिडिओ कॉल नीट बघत असतात. अमृता स्वतःच्या तोंडाने आपल्या पापांची कबुली देते. अमृता त्या माणसाला पैसे देते आणि त्याला तोंड बंद करायला सांगते. सुलक्षणा विचारते, हे सगळं काय आहे? मला काही कळत नाही, नेमकं कशाबद्दल बोलते? यश म्हणतो, मा, विश्वास बसत नाही ना तुझा अजूनही? पण हाच आहे हिचा खरा चेहरा. कावेरी म्हणते, मा, तुम्हाला काहीच माहिती नाही आहे. यशवरती हल्ला झाला होता 2 दिवसापूर्वी आणि तुम्ही यायच्या 2 मिनटं आधी यश आगीमध्ये होते आणि ती आग अमृताने लावली होती. यशला बांधून ठेवलं, आग लावली आणि पळून गेली. सुलक्षणा हादरते. कावेरी पुढे म्हणते, फक्त यशला नाही, बाबांना सुद्धा मारण्याचा प्रयत्न केलाय. सुलक्षणा यशला म्हणते, चल आत्ताच्या आत्ता हिच्याकडे. ते सगळे अमृताकडे जायला निघतात. अमृता त्या माणसाला धमकावत असते आणि तिथे सुलक्षणा पोहोचते. सुलक्षणाला बघून अमृता खूप घाबरते. सुलक्षणा अमृताच्या कानाखाली मारते आणि अमृताला म्हणते, तरी यश मला सांगत होता तू कशी आहेस ते. तू तुझ्या बहिणीच्या खुनाचा बदला घ्यायला आली आहेस हे सांगत होता, पण मी विश्वास ठेवला नाही. अगं तुझ्यापेक्षा तुझी आई तरी बरी. निदान जे मनात आहे ना ते स्पष्टपणे तिने सांगितले. तुझ्यासारखी नाटके नाही केली तिने. का केलास असा पाताळ यंत्रीपणा तू? तेवढ्यात तिथे माधवी येते. अमृता माधवीला बघते आणि सगळं माधवीवरती ढकलून देते. हे सगळं आपल्या आईने केलं होतं, आपण हे सगळं लपवण्यासाठी पैसे दिले हे सांगते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, कावेरी यश घरी येतात. कावेरी म्हणते, आता आपण अडकणार म्हणून आपले सगळे पापं ती आपल्या आईवरती ढकलून देते. ती पुढे काहीही करू शकते. इथे अमृता स्वतःच्या अंगावरती रॉकेल ओतून घेते आणि पेटवणार असते. तेवढ्यात तिथे सुलक्षणा येते आणि अमृताच्या कानाखाली मारते. सुलक्षणा ओरडते आणि म्हणते, हा काय वेडेपणा लावलाय? अमृता म्हणते, मावशी, तुझ्याशी जर माझं नातं उरणार नसेल तर मला जगण्याचा काय अधिकार आहे? सुलक्षणा अमृताचा हात धरते आणि म्हणते, गप्प बस, आता काही बोलू नको, चल माझ्यासोबत. सुलक्षणा तिला आतमध्ये घेऊन जात असते. कावेरी तिला अडवते. सुलक्षणा म्हणते, मला तू काही सांगू नको. आता अमृताबद्दल मी एक निर्णय घेतलाय.